बाळूमामांचा बग्गा आल्यानंतर तिथल्या लोकांनी भंडारा उत्सव भरवला आणि मोठी यात्रा ठरवली. आता यात्रेकरता सगळे लांब लांबून यायला लागले. याच्याही लक्षात आलं मामांची यात्रा आहे म्हणे, मग यात्रेला आपणही जाऊ. जायचं याने त्याच्या मनामध्ये ठरलेलं आहे. आता मामांचं दर्शन घ्यायचं. ऐका, गरीब परिस्थितीमधून जरी असला ना, मनाचा खंबीरपणा एवढा मोठा होता त्याचा की त्यांनी काय करावं. अगोदरच्या काळामध्ये, आताच्या लेकरांना एवढी एवढीशी लेकरं, पाहुण्याची लेकरं, खरं सांगा पाहुण्याच्यात आपण जातो चुकून जर बिस्किटचं पुढं 20-20चं पुढं खारी बिस्किट नाही नेलं, आपल्याला बळ बळ तरी 100-200ची नोट हातामध्ये ठेवावी. तुम्ही 2 चाकी गेला असला तर, 4 चाकीत गेला असाल तर 500च्या पुढेच बोला. तुम्ही फॉर्च्युनर घेऊन जायचं आणि 50ची नोट द्यायचा, लोक कोणाकडे बघतील. 500च्या वरच आपल्या जेव्हा लेकरू जरी असलं तर बघा तुम्ही ती लेकरू नाही म्हणणार, पैशाला नाही अजिबात नाही म्हणणार. त्याची आई काय म्हणते, नको दादा कशाला तुम्ही आला हेच मोठे, नाही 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 लेकराला काही खायला नाही आणलं, धर रे बा, नाही नाही नको नको बाळा नको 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 म्हटलं ती लेकरा ओढूनच घेत नको. म्हणजे पैशाच्या मागं फक्त आपण नाही पळत, येणारी पिढी सुद्धा दात निघायच्या अगोदरपासून महाराज एवढं अवघड आहे. आता पहा, गरीब परिस्थितीतून होता. आता आपल्याकडे 10,000 रुपये जरी असले तरी आपल्याला काय वाटत नाही, अजून असलं पाहिजे, अजून असलं पाहिजे, बरोबर, काहीच वाटत नाही. आपल्या सहज खिशामध्ये 500 ते 1000 पर्यंत तरी आपले पैसे सापडतील. पण अगोदर तेवढे मिळायचे अवघड होतं. अगोदर 10-15 रुपये जरी असले तरी आताच्या 1000च्या अगोदरचे 5 रुपये होते महाराज, एवढी किंमत बघा. आणि मग अगोदर काय होतं, ते 8 आणे काय काय होतं बोलत चला ना, 8 आणे, 4 आणे, 5 पैसे, 10 पैसे.
4 10 पैसे, 5 पैसे.
लई जुनी माणसं आहे की हो तुम्ही, असं जुनं जुनं सांगावं लागलं. हा ठीक आहे, 1 पैसा, वा वा वा. कसं आम्हाला काही माहित होतं, आम्हाला आटाने थोडं पाहायला मिळणार गड्या, बाकी काही नाही. आता पहा हे जुने पैसे. मग त्याने आटाने रुपये साठवत साठवत त्यांनी काय केलं, त्याच्याकडे झाले 2 रुपये. किती रुपये झाले? तसं त्या काळातलं चांगलं जरा अवघड आहे म्हणून आपल्या आताच्या काळातलं 2 रुपये झाले त्याच्याकडे. 2 रुपये घेतले महाराज, त्याची गाठ बांधली रुमालामध्ये. 2 रुपये घेतले आणि परिस्थितीने जरी गरीब असला ना तर मनाने श्रीमंत होता. आणि ऐका, जग तुमची परिस्थिती पाहतं, जग तुमची श्रीमंती पाहतं, पण माझे बाळूमामा तुमच्या मनाची श्रीमंती पाहतात. म्हणून मनाने श्रीमंत राहा. गरीब आपण परिस्थितीने गरीब असलो तरी चालेल. आणि त्यांनी काय केलं ऐका, अरे परिस्थितीने भले गरीब असला तरी मनाची श्रीमंती अफाट होती. त्याने विचार केला, माझ्याकडे 2 रुपये झाले, 1 रुपयाचं मी खायला घेणार, यात्रेत जायचंय, मामांचा बग्गा तिथं आलेला आहे, 1 रुपयाचं मी खायला घेणार आणि 1 रुपये मात्र मामांच्या सेवेकरता बग्ग्यामध्ये दान करून टाकणार. विचार करा, आपल्याकडे सगळं असून सुद्धा खिशातनं पैशाचं बंडल काढतो आपण, पैशाचं पाकिट काढतो आपण. काय करतो, पैसे चाळतो, 100ची 200ची 500ची नोट बाजूला काढतो, हळूच त्यातनं 10चीच नोट बाहेर काढतो. मामाला कुशाल हो म्हणताय.
लिंक लाईव्ह कट होत.
हा, म्हणजे 10च्या नोटीवर मामाने आपल्याला प्रसन्न झालं पाहिजे हो.
मोबाईलच घ्या इकडे.
खरंय का नाही? आय मेडकर, खरंय का नाही? अहो हे काहीच नाही, सहज गावात जाता जाता आवाज आला कीर्तनात म्हणून कीर्तन आलं, कुणीतरी शेजारचा नारळ दिला की दन किरण तिथंच नारळ फोडायचा. आणि माणसं ते कळत नाही मला, कमी गोष्टी जास्त पाहिजे. देवासमोर उभा राहताना बघा, नारळ फोडताना पण काय करतो, दणकीने नारळ फोडला की नारळाचे 2 भाग होणार, बरोबर? नारळाचे 2 भाग झाले, पण तो देवाला ते 2 मोठे मोठे भाग नाही ठेवत, तर 2 भागांमधला एक नारळाचा थोडासा तुकडा उडून जातो. जो जिकडे उडून जातो तिकडे त्याचं बारीक लक्ष असतं. ते 2 फोडलेले जे मोठे तुकडे खिशात घालून घेतो, घरी गेल्या लेकरं खातेल, साखर नारळ खिशात घालतो, उडून गेलेला तुकडा घेऊन येतो आणि मामांसमोर, देवासमोर, मारुतीसमोर, महादेवासमोर ठेवतो. देवा यंदा एवढं काम होते, देवा यंदा चांगलं पाणी होते, देवा यंदा पीक चांगले होते, देवा यंदा पोरीचं लग्न, पोरीचं नाही सॉरी, यंदा पोराचं लग्न होते. तर पोरीच्या लग्नाची टेन्शन आहे आता. कोणा.